श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण आज मी शुक्रवारी करण्याचे काही छान छान उपाय, माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी काही गोष्टी आणि अंगठ्यामध्ये घालण्याच्या अंगठ्या, ज्याला आपण शुक्र बलवान होण्यासाठी घालण्याच्या अंगठ्या म्हणतो, मात्र त्या कशा घालाव्यात, त्याचा विधी काय आहे किंवा नुसत्याच घातल्या तर चालतात का, याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता बघा. आधी मी तुम्हाला उपाय सांगणार आहे, त्यानंतर अंगठ्याचे म्हणजे अंगठ्या ज्या आपल्याला घालायच्या आहेत त्याचे महत्त्व तुम्हाला सांगणार आहे. काय आहे, माता लक्ष्मीला चांदी अतिशय प्रिय आहे आणि चांदी ही माता लक्ष्मी म्हणजे चांदीमध्ये सोन्यापेक्षा सुद्धा माता लक्ष्मी जास्त बसते असं म्हटलं जातं आणि चांदीची लक्ष्मी घरात असणे हे सुद्धा तितकेच शुभ मानले जाते. माझ्याकडेच काय, बऱ्याच जणांकडे सगळे देव आपले पितळेचेच असतात, मात्र लक्ष्मी म्हटलं की आपण चांदीचे आणतो. तसं तर गणपती लक्ष्मी हे चांदीचे असेल तर जास्त चांगले, मात्र त्याची स्वच्छता सुद्धा तेवढीच राखावी लागते, कारण देव काळे पडले की आपल्याच मनाला कसं तरी वाटतं की देव काळे झालेत, आता त्यांच्यावर थर बसलाय, त्यामुळे त्याची स्वच्छता पण तेवढीच गरजेची आहे. आता तुम्हाला सांगते की देवघराबाबतीत आधी थोडंसं बोलूया की देवघरामध्ये मी तुम्हाला कायम सांगते, माता लक्ष्मी विष्णू भगवानांचे पाय दाबत आहे अशी मूर्ती अवश्य आणि अवश्य देवघरामध्ये असावी. त्या घराची कधीही भरभराट थांबत नाही, मात्र त्याची सेवा करायची. देवघरात मी तुम्हाला काहीही ठेवायला सांगितलं की त्याची सेवा घडली पाहिजे. आणून ठेवले त्याच्यावर थर बसलाय धुळीचा असे केले तर चालणार नाही. तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक करावा प्रत्येक शुक्रवारी आणि माता लक्ष्मीला भगवान विष्णूंना केशराचा टिळा लावावा, त्यानंतर कुंकू लावावे माता लक्ष्मीला, गुलाब अत्तर लावावे विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीला, आणि त्यानंतर दक्षिणावर्ती शंख जो आहे तो लक्ष्मीच्या शेजारी ठेवावा. दक्षिणावर्ती शंखामध्ये सुद्धा माता लक्ष्मी स्वतः बसलेली असते असं म्हणतात, कारण दक्षिणावर्ती शंख म्हणजे माता लक्ष्मीचा भाऊच मानला जातो, म्हणजे भाऊच आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे या दोन्ही गोष्टी घरामध्ये देवघरामध्ये असणं अत्यंत जास्त महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे शाळीग्राम सुद्धा तुळशीमध्ये जर तुम्ही शाळीग्राम ठेवाल तर तो अत्यंत लाभदायी ठरतो आणि त्याच्यावर दररोज पाणी घालणे सुद्धा खूप शुभ ठरते. तुळशी आणि शाळीग्रामाचे नाते म्हणजे विष्णुप्रिया विष्णुप्रिया तुळस, तिच्याजवळ साक्षात विष्णू शाळीग्रामाच्या रूपामध्ये असलेले अत्यंत चांगले असतात. तर आता या गोष्टी मिळतील कुठे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. काळजी करू नका, आपल्या इथे या सगळ्या वस्तू मिळतात. त्याचप्रमाणे श्रीयंत्र, कुबेर यंत्र, आपल्या तब्येतीविषयी म्हणजे ज्यांच्या घरामध्ये व्यसन असेल किंवा काही आजार असतील तर ते सुटावं म्हणून रुद्रयंत्रावर अभिषेक करून ते पाणी जर आजारी व्यक्तीला किंवा व्यसनी व्यक्तीला तुम्ही पाजलेत तर त्याचे व्यसन सुटण्यास मदत होते. नित्यसेवेमध्ये या सगळ्या सेवा दिलेल्या आहेत. त्यामुळे श्रीयंत्र, कुबेर यंत्र, त्याचप्रमाणे पारद शिवलिंग, रुद्रयंत्र, माता लक्ष्मी विष्णूचे जशी सांगितली तशी एक मूर्ती आणि नुसती कमळात बसलेली एक लक्ष्मीची मूर्ती, ह्या गोष्टी नक्की देवघरात असाव्यात. त्यासोबत कुलदैवत तर सगळ्यात पहिले आहे. कुलदैवत, कुलदेवता ह्या तर गोष्टी असाव्यातच असाव्या. आता ह्यातले तुम्हाला काहीही मागवायचं असेल, अगदी दक्षिणावर्ती शंख असेल, काय असेल, तर तुम्ही खाली जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावर मेसेज करावा, तर तुम्हाला त्याचा रिप्लाय मिळेल. त्याच्या किमती वगैरे कळल्या की तुम्ही तेही घेऊ शकाल. आणि प्रत्येक शुक्रवारी, तसं तर मी तर रोजच, आता सध्या माझ्या सेवा चुकल्या आहेत, या मला वाटते प्रकट दिनापासून सेवा माझ्या स्टॉप झाल्या आहेत, कारण की तब्येतीचे इश्यू होते. आता या गुरुवारपासून, म्हणजे मला वाटते उद्याच गुरुवार आहे, गुरुवारपासून उद्या सेवा काही चुकवणार नाहीये. इकडची दुनिया तिकडं होऊ दे, आपल्या सेवा रोजच्या ज्या आहेत त्या पहिल्यांदा करायच्या आणि मग बाकी सगळं, हे अगदी मी पूर्णपणे ठरवलेलं आहे. कारण तब्येत म्हणा किंवा काय म्हणा हे चालूच राहणार, मात्र देवाची सेवा, देवपूजा या गोष्टी घरामध्ये नाही घडल्या की आपल्याला चुकल्यासारखे वाटते आणि घरामध्ये एक निगेटिव्हिटी येते. आणि त्यासाठी घरातली देवपूजा रोज होणं हे अत्यंत गरजेचं आहे. माता लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत जास्त प्रिय आहे. आपल्या घरातली जी पत्नी, बहीण, मुलगी असेल तिच्या पायामध्ये वाजणारे पैंजण ज्या घरामध्ये असते आणि ते पैंजण जसे वाजते तशी लक्ष्मी प्रसन्न होते असं देखील म्हटलं जातं. म्हणून नेहमी आपल्या मुलीच्या, आपल्या स्वतःच्या पायामध्ये, आपल्या घरात ज्या कोणी स्त्रिया आपण आहोत त्यांच्या पायामध्ये पैंजण अवश्य असावे. मात्र तेही काळे पडलेले किंवा अगदी कसेही आहे म्हणून आहे असं नाही, तर तेही स्वच्छ असावे. जोडव्यांबद्दल सुद्धा तुम्हाला एक खास गोष्ट सांगते. कधीही वेढणी असलेली जोडवी म्हणजे ती पूर्वीची पद्धत आहे, मान्य आहे, ती प्राचीन पद्धत आहे, पण वेढण्यांमुळे संसारामध्ये वेडे पडतात असं म्हटलं जातं. म्हणून सुट्टी जोडवी किंवा सिंगल जोडवी घातली तरीही चालेल, मात्र जी वेढण्या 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 असलेली जी जोडवी असतात ती शक्यतो करून वापरू नका असं शास्त्र सांगतं. बाकी तुमची इच्छा आहे ती काढा असं मी म्हणत नाही, पण जे शास्त्र सांगतं ते मी तुम्हाला सांगते की अचूक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी असाच माझा फक्त प्रयत्न असतो. आता हे झालं या गोष्टी. आता आपला जो बिछाना आहे त्या बाबतीत मी बोलते की बिछाना म्हणजे आपलं जे बेड आहे त्याच्यावरचं बेडशीट हे दर दिवसाआड बदललं जावं, कारण माता लक्ष्मीचा अन्नपूर्णेचा वास हा स्वयंपाकघर, किचन, बाथरूम सगळीकडे असतो. असं नाहीये की हे घाण ठेवूया, ते प्रत्येक ठिकाणी कुठल्या तरी ग्रहाचा नाही तर देवी देवतेंचा वास असतो. आता बाथरूम टॉयलेटमध्ये राहूचा वास असतो, त्यामुळे राहू खराब होऊ नये वाटत असेल तर आपल्याला तेही क्लीन करावं लागेल. स्वतः तुमच्याकडे मेड जरी असेल तरी स्वतः आठवड्यातून एकदा हे सगळं क्लिनिंग करणे अत्यंत जास्त गरजेचं आहे. त्यामुळे तुमचे ग्रहही सुधारतात आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते. शुक्रवारी तुम्हाला शक्य असेल तर माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन गजरा, वेणी आणि गुलाबाच्या अगरबत्त्या किंवा धूप एवढंच देऊन बघा आणि काय फरक पडतो ते मला सांगा. रोज एकदा श्रीसुक्त म्हटल्याशिवाय आपली सेवा अपुरी आहे. श्रीसुक्ताचे आणि व्यंकटेश स्तोत्राचे रोज एकदा तरी जोरात घरामध्ये पठण करावे. पठण करताना तुपाचा दिवा लावावा. तुपाचा दिवा लावून पठण केलेले श्रीसुक्त आणि व्यंकटेश स्तोत्र यामुळे घरामध्ये बरकत होते आणि तुमच्या आयुष्यातील समस्या, आर्थिक तंगी कमी होण्यास मदत होते. शुक्रवार, मंगळवार या दिवशी लक्ष्मी कुंचमची सेवा किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन, वैभवलक्ष्मीची पूजा या गोष्टी घरामध्ये केल्याने सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये भरभराट होते. लक्षात घ्या, भरभराट ही पैशा स्वरूपातच असते असं नाही. तुमच्याकडे खूप सोनं आहे, तुमच्याकडे बंगला आहे, तुमच्याकडे गाडी आहे. बरेच लोक सुखाला या गोष्टींमध्ये मोजतात की बंगला आहे, गाडी आहे. आज माझ्याकडे हे सगळं होतं हे तुम्हाला माहिती आहे, मात्र आत्ता खरी मी सुखात आहे जेव्हा माझं मन शांत आहे. जोपर्यंत आपलं मन स्वैरावैरा धावतं तोपर्यंत आपल्याला सुख कधीही गवसत नाही. जोपर्यंत आपण त्रासात असतो तोपर्यंत मला सांगा, सोन्याचा पिंजऱ्यामध्ये एक जर पोपट ठेवला तर तो पोपट ते सोन्याचा भाव करेल की स्वतःच्या स्वतंत्रतेचा? तर स्वतःच्या स्वतंत्रतेचा. लोकांना काय वाटतं, आता हे विषय या चॅनलवर मी बोलत नाही तरीही सांगते की एकटी स्त्री दिसली की तिच्यातले दोष काढणं, तिच्याबद्दल गॉसिप करणं किंवा काय असं नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक वेगळी घटना घडत असते. काही विडो स्त्रिया असतात, म्हणजे विधवा स्त्रिया असतात, त्यांच्या आयुष्यात काय होऊन गेले हे फक्त त्यांना माहीत असतं. किंवा एखाद्यांचं घटस्फोट होत आहे, झाला आहे, होणार आहे, तर त्यांच्या आयुष्यात काय घडले हेही फक्त त्यांना माहीत असतं. त्यामुळे कुणाला नावे ठेवणे, कुणाबद्दल काही गॉसिप करणे हे शक्यतो टाळा. हे सुद्धा माता लक्ष्मीला बिलकुलही आवडत नाही आणि त्यामुळे त्याचे उलटे परिणाम आपल्या घरावर होतात. म्हणून एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला कधीही नावे ठेवू नयेत, कारण हे माता लक्ष्मीला काय कोणत्याच देवाला आवडत नाही. महाराज तर नेहमी सांगतात, दुसऱ्याचं दुःख कमी करता येत नसेल तर किमान दुसऱ्याच्या म्हणजे एखाद्याचं दुःख कमी करता येत नसेल तर किमान त्याच्या दुःखाचे तू कारण बनू नकोस, त्याच्याबद्दल वाईट बोलू नकोस. म्हणून माझ्या आयुष्यामध्ये अशा सिंगल मैत्रिणी भरपूर आहेत आणि विवाहित ज्या व्यवस्थित सुखी संसार करतायत अशा मैत्रिणी पण भरपूर आहेत. पण मी दोन्हींमध्ये कधी मतभेद करत नाही किंवा दोन्हींबद्दल कधी माघारी त्यांच्या वाईटही बोलत नाही. सगळं काही माहीत असल्याशिवाय किंवा प्रत्येक गोष्टीची सत्यता बघितल्याशिवाय, पडताळल्याशिवाय कोणाबद्दल एकदम मत मांडणे हेही चांगलं नाहीये. आणि मला तर एवढं पूर्ण माहिती आहे की माझ्या मुलांसाठी आणि माझ्यासाठी एकटी आई वाघासारखी खंबीर आहे. मला कोणाच्याही एका रुपयाच्याही मदतीची गरज नाहीये आणि कोणाच्याही कुठल्याही गोष्टीची मला गरज नाहीये, ना मानसिक ना भावनिक ना आर्थिक. इतकी खंबीर मी माझ्या मुलांच्या पाठीशी आहे आणि कायम राहील. माता लक्ष्मीचा वरदहस्त माझ्यावर कायम आहे. महाराजांचा, आपल्या गुरूंचा वरदहस्त माझ्यावर कायम आहे. कारण माझा गुरुग्रह आणि शुक्रग्रह मी नेहमी स्ट्रॉंग ठेवते. त्या सेवा मी न चुकता करते आणि तशी मी लक्ष्मीला आवडते किंवा देवाला आवडते, गुरूंना आवडते, तसं माझं मी आचरण सुद्धा ठेवते. मांसाहाराला शिवत देखील नाही. आणि अशा गोष्टींमुळेच घरामध्ये वेगवेगळ्या प्रत्येकाचं सुख मोजण्याचा अंदाज वेगळा असतो. मला तुम्हाला हेच सांगायचंय की माझं सुख काय आहे हे समोरची व्यक्ती ठरवू शकत नाही. माझं सुख सोन्यामध्ये नाही, माझ्याकडे किती काय आहे ह्याच्यामध्ये माझं सुख नाही. माझं सुख माझ्या फक्त आणि फक्त दोन मुलांमध्ये लपलेलं आहे आणि माझा मुलगा मला प्रत्येक सुख देईल असे संस्कार मी त्याला दिलेले आहेत. त्यामुळे आजचा दिवस उद्या राहील अशी खात्री मला नक्कीच नाही. आजचा दिवस उद्या बदलणार आहे अशी खात्री मला वाटते आणि तुमचाही दिवस आजचा दिवस उद्या आहे असाच राहणार नाही याचीही खात्री मी तुम्हाला सांगते. एका सुखी संसाराचं काय रहस्य असतं तुम्हाला खरं सांगते. संसार मीही केला आहे, बरेच वर्ष केला आहे. संसारामध्ये सगळ्यात जास्त मॅटर करतो ते पतीने पत्नीला दिलेला आदर आणि त्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी. ज्या घरामध्ये तोच नसेल त्या घरामध्ये मी थांबू नये ही माझी स्वइच्छा होती आणि या स्वइच्छेमध्ये कोणीही कोणाला जबाबदार धरू नये किंवा कोणीही कुणाकडे बोट दाखवू नये. त्यामुळे जर मी सगळं काही करत होते किंवा मी सगळं काही एक म्हणजे घर इतकी व्यवस्थित चालवत होते की माझ्या स्वाभिमानाला धक्का लागलेला मला आजही चालणार नाही, कालही चालत नव्हता आणि उद्याही चालणार नाही. सगळ्यात जास्त मला काय महत्त्वाचं असेल तो माझा स्वाभिमान. असं मला तुम्हाला सांगावंसं वाटलं. थोड्याशा मनमोकळ्या गप्पा व्हिडिओ सोबत तुम्हालाही आवडतात आणि मलाही आवडतात. तर आपण विषयाकडे वळूया. माता लक्ष्मीला काय आवडते? तर हे सर्व माता लक्ष्मीला आवडते. म्हणजे स्त्रीने स्त्रीचा आदर करावा हे माता लक्ष्मीला आवडते. आता अंगठ्यांबद्दल बोलूया. ही माझ्या हातातली अंगठी बरेच जण विचारतात. आता तरी मी दोन खूप काढून ठेवल्यात, पाची पाची बोटात माझ्या अंगठ्या असतात. ही बघा, ही चांदीची अंगठी आहे. आता ही चांदीची अंगठी माझ्या दोन्ही अंगठ्यांमध्ये आहे. हे बघा, या अंगठ्यात पण आहे आणि या अंगठ्यात पण आहे. बाकी मग इकडे सोन्याची आणि ही आहे. तर चांदीची अंगठी घालताना तुम्हाला कोणत्याही गुरुपुष्य योगावर किंवा कुठल्याही शुक्रवारी, शुक्ल पक्षातल्या शुक्रवारी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं वजन करायचं आहे. आता माझं वजन समजा आहे 60 किलो, त्याला भागिले 12 करायचं, उरते किती 5. 5 ग्रॅमची अंगठी. आता ही माझी स्वतःची 5 ग्रॅमची अंगठी आहे, 5 ग्रॅमची ही आहे आणि 5 ग्रॅमची ही आहे. आपल्या वजनाला 12नी भागायचं आणि जी संख्या उरते त्या मापाची चांदीची अंगठी सोनारांकडून बनवून घ्यायची. हे बघा अशी. आता मी तुम्हाला बनवून दिल्या असत्या, पण त्यासाठी माप गरजेचे आणि प्रत्येकाचं अंगठ्याचं माप हे अंगठ्याचंच नाही, प्रत्येक बोटाचं माप वेगळं असतं. आता ही माझ्या अंगठ्यामध्ये अगदी बघा फिट्ट बसते. बरेच दिवस मला हे प्रश्न येत होते की ताई तुम्ही अंगठ्या का घातलेत, का घातलेत, तर यामुळे हे बघा अशी अंगठी ही एकदम भरीव आहे. तर या अंगठ्यांमुळे काय होतं, आपला शुक्र बलवान होतो. दोन्हीही अंगठ्यामध्ये अंगठ्या घालायच्या असतात. सुरुवातीला थोडं अनकम्फर्टेबल वाटतं, पण नंतर नंतर आपल्याला ह्याची सवय होते आणि एकदम काहीच वाटत नाही की आपण काही घातले. आता या अंगठीबद्दल बोलूया. ही स्टार अंगठी आहे, आपल्या आयुष्यातील स्टार चमकण्यासाठी. ह्याच्या मागे कुठलंही लॉजिक नाहीये, हे माझं लॉजिक आहे. ही सोन्याची, ह्याचं पण काही नाही. आणि ही फिरोजा जी मला स्वतःला खूप आवडते, कधीतरी मी काढूनही ठेवते, नाही असं नाही, पण फिरोजा रत्न ओरिजिनल इराणी फिरोजा रत्न आहे हे. हे तुम्हाला हवं असेल, आता छोट्या साईजमध्ये उपलब्ध केलेलं आहे. ज्यांना हवं आहे त्यांनी व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करावा. फिरोजा रत्न आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सगळ्यांची आवडती सेलिब्रिटी म्हणजे ॲक्टर सलमान खान याच्या हातात आहे. तर हे आपल्याला नेम, फेम, यश, कीर्ती सगळं काही देतो. फिरोजा ब्रेसलेट आणि फिरोजा हे काय म्हणतात त्याला, फिरोजाचं रत्न हे परिधान केल्यानं नेम, फेम म्हणजे यश, कीर्ती, पैसा सगळं काही आपल्याला मिळतं. तर हे होतं माझ्या अंगठ्यांमधलं यश थोडंसं की रहस्य, की जे मला तुम्हाला बरेच दिवस सांगायचं होतं. नक्की नक्की वापरत जा. आणि सोन्यापेक्षा पण चांदी जास्त मुलांच्या सुद्धा गळ्यामध्ये, आता मला पण करायचे आहेत बघा, मुलांच्या गळ्यामध्ये सुद्धा चांदीच्या चेन असाव्यात. मुलांचा चंद्रमा शांत होतो, चांदीमुळे चंद्रमा शांत होतो आणि चंद्रमा शांत झाला की त्यांची बुद्धी स्थिर होते. म्हणून मुलांच्या सुद्धा गळ्यात चांदीची चेन घालणे अत्यंत शुभ असते. त्यामध्ये मग तुम्ही गणपती घाला, काय तुम्हाला जे आवडेल ते घाला, पण मुलांच्या गळ्यात चांदीची चेन अवश्य घाला. मुलींच्या पायात चांदीचं पैंजण, मुलांच्या हातात चांदीचं ब्रेसलेट घालत जावा. त्याचप्रमाणे करंगळीमध्ये मोत्याची अंगठी घालत जावा. याने स्वभाव म्हणजे चिडका जो स्वभाव असतो, पटकन राग येणारा, तो स्वभाव शांत होण्यासाठी मोती काम करतो. पण हे सगळं ओरिजिनल असावं. असं नाही की तुम्ही अगदी स्वस्तातलं आणलंय, घातलंय आणि त्याच्यात काही फरकच पडला नाही, उपयोग नाही. घालाल ते ओरिजिनल घाला. आपल्याकडे फिरोजा मिळेल, मोती मिळेल, आणि फिरोजा ब्रेसलेट मिळेल, हे तर आपल्याकडे मिळेल. बाकी मूर्ती पण आपल्याकडे मिळतील ज्या मी तुम्हाला सांगितल्या. खरोखर या गोष्टी फायदा देतात. फक्त काय आहे, आपण तेवढं पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, आपण पॉझिटिव्ह बोललं पाहिजे. वास्तू नेहमी तथास्तू म्हणते. जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह बोलाल तेवढे तुम्ही पॉझिटिव्ह होत जाल आणि तेवढ्या तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह गोष्टी घडत जातील. आणि जेवढं तुम्ही निगेटिव्ह बोलाल तेवढं ते अजून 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 घडत जाईल. म्हणून नेहमी पॉझिटिव्ह बोला. आणि खरंच पुन्हा एकदा सांगते की कोणाबद्दलही बोलताना स्त्री स्त्रीची दुश्मन असते, त्यामुळे कोणाबद्दलही बोलताना थोडासा विचार करा, खरंच सत्यता पडताळा आणि मग बोला. गॉसिपिंग खूप सोपं आहे, पण गॉसिपिंगच्या मागे होणारा व्यक्तीला त्रास हा खूप मोठा आहे. मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना आज माझ्या व्हिडिओ थ्रू हे आव्हान, हे विनंती करते की कुठल्याही तुमच्या शेजारी पाजारी कुणी आजूबाजूला असेल किंवा त्यांना काही मदत लागली तर करताना त्या स्त्रीकडे कधी संशयाच्या नजरेने बघू नका. प्रत्येक स्त्री जगात सारखी नसते, प्रत्येक स्त्री जगात दुसऱ्याचा संसार मोडणारी नसते, प्रत्येक स्त्री खरंच सारखी नसते, प्रत्येक स्त्रीमध्ये काहीतरी अंतर असते. कुणाला तरी म्हणजे इतर माझ्या मैत्रिणींबद्दल पण मला सांगावं असं वाटतं की कुणाला तरी काहीतरी कधीतरी अडचण असते आणि त्या अडचणीतनं कुणाकुणाचे गैरसमज होतात. असं होऊ देऊ नका. खरंच मैत्रिणींनो, एकमेकीला मदतीचा हात द्या, एकमेकीपाशी मन मोकळं करा. उलट असं एकमेकाबद्दल बोलू नका कुणीही, कारण कोणालाही वाटत नाही, कोणालाही वाटत नाही आपण दवाखान्यात जावं, कोणालाही वाटत नाही आपण कोर्टात जावं, कोणालाही वाटत नाही आपण विधवा व्हावं आणि कोणालाही वाटत नाही आपण घटस्फोटित व्हावं. त्यामागं खूप मोठी कारणे असतात आणि अशा स्त्रियांना किंवा अशा लेडीजला हे कुणी केलं तर मला आवडत नाही, मला माझं रक्त उसळतं भयंकर की असा समाज काय, मला खूप राग येतो अशा गोष्टींचा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढीच माहिती द्यायची होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.